नमस्कार मंडळी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण दिवाळी विशेष खमंग कुरकुरीत मसाला शेव कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने हलवाई जसे बनवतात किंवा आपण बाहेरून आणतो ना तशीच सेम शेव आज आपण अगदी साध्या आणि कमी साहित्यात तयार करणार आहोत. ही शेव खायला तर खमंग लागतंच, पण अजिबात तेलकट तयार होत नाही. त्याचसोबत दिवाळी फराळातील ही सगळ्यात सोपी रेसिपी आहे, त्यामुळे ही शेव तुम्ही आयत्या वेळी जरी करायला घेतली ना तर फक्त अर्ध्या तासात तयार होते आणि अगदी मार्केटपेक्षा भारी ही शेव बनवून तयार होते. चला तर मग लगेच या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम खमंग खुसखुशीत मसाला शेव बनवण्याकरिता इथे मी तीन वाटी इतका बेसन पीठ घेतलेला आहे. बेसन पीठ आपल्याला मार्केटचाच वापरायचा आहे, म्हणजे पॅकेटचा बेसन पीठ असतो ना तोच वापरा आणि बेसन पीठ फाईन असला पाहिजे. आता आपण घेतलेला बेसन पीठ संपूर्ण चाळून घेणार आहोत, कारण बेसनमध्ये भरपूर गाठी गुठळ्या असतात. पाणी घातल्यानंतर या गुठळ्या व्यवस्थित मोडल्या जात नाही, त्याच्यामुळे आपण संपूर्ण बेसन पीठ चाळून घेणार आहोत. आता बेसन पीठ संपूर्ण चाळून झाल्यानंतर इथे मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घेतलेली आहे. त्याच्यानंतर जिरा आणि ओव्याची भरड करून घेतलेली आहे. शक्यतो याची पावडरच वापरा. अर्धा चमचा हळद पावडर, चवीनुसार लाल तिखट घालायचं, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट खायला आवडतं, चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तेल घेतलेला आहे. आता घेतलेली सगळी जिन्नस आपण मिक्स करून घेऊया. एवढ्या बेसन पिठासाठी आपण घेतलेली सगळी जिन्नस परफेक्ट आहे, पण तुम्हाला अजून तिखट खायला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखट वाढवून घेऊ शकता. आता आपण थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ छान भिजवून घेणार आहोत. बेसन पिठात पाणी घालताना थोडं थोडं घालायचं, म्हणजे एकाच वेळी घालून घ्यायचं नाही. जसं जसं आपल्याला वाटतं तसं पाणी घालून आपल्याला बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे की मला एकूण किती वाटी पाणी लागलेलं आहे. या ठिकाणी आपण तीन वाटी इतका बेसन पीठ घेतलेला आहे. तर साधारण इथे मला तीन वाटी बेसन पिठासाठी मला एक वाटी आणि थोडंसं चार पाच चमचा पाणी जास्त लागलेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपल्याला बेसन पीठ घट्ट पण करायचा नाही आणि पातळ पण नाही, हे अगदी परफेक्ट आहे. म्हणजे एकदम घट्ट केला तर शेव खूप कडक होते आणि पातळ झाल्यावर आपल्याला बेसन एकदम तेलात सोडल्यानंतर एकदम जास्त तेल शोषून घेऊ शकतात. आता बघा, आपण बेसन पिठाचा एक चांगला गोळा तयार करून घेऊया. शेवेसाठी लागणारं परफेक्ट असं पीठ तयार झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त सैल करून घेऊ नका, मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आता याच्यातनं एक गोळा घ्यायचा आहे आणि लांब सडक घालून घ्यायचा. थोडं तुकडा तुकडा करून नाही घालायचं, म्हणजे शेव तुटली जाते. आता आपण शेवेची मशीन घेतलेली आहे. आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचं आणि शेवेची जी ताटली असते, तुम्हाला शेव कितपत जाड पातळ हवी आहे त्याच्यानुसार प्लेट तुम्ही घेऊ शकता. आता आपण बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला आधी हाय हीटवर गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करून आपल्याला शेव सोडून घ्यायची आहे. तेल अगदीच कमी गरम असेल ना तर शेव खूप जास्त तेलकट होते, त्याच्यामुळे तेल परफेक्ट गरम असणे खूप गरजेचे आहे. आता आपण शेव सोडून घेतलेली आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा. वरची बाजू कडक झाल्यानंतरच आपल्याला शेव दुसऱ्या बाजूनी पलटून घ्यायची आहे, कारण एक बाजू व्यवस्थित तेलात तळली गेली तरच आपल्याला दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. आणि शेव हे तळली गेली की नाही हे कसं ओळखायचे बघा, आपण घातल्यानंतर शेव भरपूर असे बबल्स येत होते. आता संपूर्ण बबल्स झाल्यानंतर आपण शेव काढून घेणार आहोत आणि रंग तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आलेला आहे. आता आपण अशाच पद्धतीने राहिलेली शेवसुद्धा तळून घेऊया. तेल प्रत्येक शेव आपण वेडा तयार करतो ना त्यावेळी तेल परफेक्ट असा गरम असायला हवा, म्हणजे शेव अजिबात तेलकट होत नाही, छान कुरकुरीत तयार होते. आता ही शेव घातल्यानंतर बबल्स हलकेसे कमी झाल्यानंतर आपण पलटून घेऊया, म्हणजे वरच्या बाजूनी सुद्धा शेव छान कडक झाली नंतरच आपण ही पलटून घेणार आहोत. आधीच तुम्ही पलटूची घाई केली तर शेव कच्ची राहण्याची शक्यता असते. आता आपण खालच्या बाजूनी शेव परफेक्ट अशी तळली गेलेली आहे. आता शेव आपण पलटून घेऊया आणि खालची बाजूसुद्धा छान तळून घेऊया. आणि शेवेचा रंग तुम्ही बघू शकता, अगदी मार्केटमधून आणतो ना तशी शेव तयार झालेली आहे. ही मसाला शेव तयार करण्यासाठी अजिबात कुठलेही वेगळे पदार्थ लागत नाही किंवा बोटावर मोजता येईल इतक्या कमी साहित्यात ही कुरकुरीत अशी शेव घरच्या घरी आपण एकदम सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. आणि तुम्ही रंगसुद्धा बघू शकता, अगदी छान आलेला आहे. आपण रंग छान येण्यासाठी अजिबात कुठलीही वेगळी जिन्नस घातलेली नाही, तरीसुद्धा अगदी हलवाई स्टाईल परफेक्ट अशी कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी मसाला शेव आपण फक्त अर्धा तासात बनवून तयार केलेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळी शेव तळून घेतलेली आहे आणि एक शेवेचा वेढा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अजिबात जोर न लावता अलगद असा चुरा होतोय. याच्यावरून तुमच्या लक्षात आलेलं असेल की आपली शेव किती कुरकुरीत तयार झालेली आहे आणि अजिबात तेलकट झालेली नाही. मस्त अशी कुरकुरीत शेव तुम्हीसुद्धा या दिवाळीला घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. ही शेव तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.